Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात Indian fast news. मुस्ती येथे मोहरम शांततेत पार पडण्यात आले, तसेच शरबत वाटप करण्यात आले. गावातील प्रतिष्ठित युवक कार्यकर्ते फरदीन इब्राहिम शेख यांनी 35 लिटर दूध दिले. शरबत वाटप करण्यासाठी गावातील MIM पक्षाचे युवक कार्यकर्ते याकूब मुजावर, मुसा मुजावर, सद्दाम मुजावर, इलाई शेख, राजू अत्तार, इस्राईल नदाफ, पत्रकार मेहताब शेख, सैपन मकानदार, समीर नदाफ इत्यादींनी सहकार्य केले. तसेच मोहरम शांततेत पार पाडण्यासाठी मुस्ती गावचे माजी उपसरपंच गुड्डू मुजावर, मुस्लिम समाजाचे आधारस्तंभ सैपन तंबोळी, मोहम्मद अली मुजावर, शबाना मुजावर, मखदूम मुजावर, मुबारक मुजावर, हुसेन मकानदार, गुड्डू कोतवाल इत्यादींनी सहकार्य केले व मोहरम शांततेत पार पडले. आमच्या प्रतिनिधी जहीर मनियार यांनी दिले, तर कॅमेरामन सुफियान मनियार यांनी दिले.
शहंशाह बने और यतीमों को जो चाहे तो पैगंबर कर दे, ऐ मेरे अल्लाह। तो आवाज आई, पगली मेरे पर्दे।